भाऊ नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव आहे?
साकूर मांडव.
साकूर मांडवे. किती आहेत ही बकरं सगळी?
150.
150. कुठे आहे वाडा?
हे शेवाळ पाणी.
त्या बिबट्याची भीती वाटत नाही का?
भीती आहे ना, कालच एक बकरू नेलं.
नेलं? त्याचं पंचनामा नाही केला का?
नाही ना, ते पुराव्याला सापडलंच नाही.
त्याचं काय फरफट वगैरे काही?
फरफट होती पण ते लय ऊसात नेलं मध्ये ना.
हो, पण तुम्ही जरी फरफट दाखवली ना तरी तुम्हाला भरपाई मिळेल ना?
मिळेल का?
हो. डॉग
नाही, काय नाही करणार.
काय चाललंय बाकी?
बाकी काय नाही.
लहान मुलांची वगैरे कशी काळजी घेता?
लहान मुलांची मस्त काळजी असते ना, आता काय सावध राहायला लागतं.
आता दिवसभर मेंढरं सांभाळायची
हा,
आणि रात्रीचं बिबट्याचं राखण करायचं.
मग काय.
कशी काळजी घेता?
काळजी काय, रात्रभर जागायचं घरी आणि रात्री उठायला लागतं कधी पण. जेव्हा
आतापर्यंत किती बिबटे पाहिले?
लय बिबटे पाहिले आतापर्यंत.
किती वेळा?
दोन दोन संघाचे येतात.
दोन दोन संघच?
हो.
मग काळजी कशी घेता?
काळजी काय, आता वाघुरी लावतो, संध्याकाळचं आपलं सावध राहायचं, बाकी काय.
किती माणसं आहेत सोबत?
ठीक आहे जण आम्ही.
किती वर्ष व्यवसाय करता?
व्यवसाय मग तिसरी पिढी चालू आहे आता.
किती उत्पन्न मिळतो?
उत्पन्न काय भेटतं 4-5 लाख.
उत्पन्न काय मिळत नाही वर्षाला 4-5 लाख रुपये. बरं. आता वावरामध्ये झोपता, सापाची वगैरे अशी भीती वाटत नाही?
नाही, सापाची वगैरे नाही काय भीती, फक्त बिबट्याची भीती.
बिबट्याचीच. बिबट्या वाड्यावर आला किंवा असं बाबा लहान लहान मुलं आहेत, मग ती कशी काळजी घेता?
काळजी काय, आता जवळ घ्यायचं झोपा, कुत्रे असतात बाजूने बसलेले.
आता तुम्ही ऊसाच्या कडेला मेंढरं चारताय.
दिवसा पण हाला करते ना मग ऊसाच्या कडेला.
मग आता जर एखादं बकरू नेलं तर काय करणार हो?
तर काय करायचं मग, जर आलं लक्षात तर जायचं धावत, कुत्रे असतात सोबत.
किती कुत्री पाळली?
आहेत तीन आहेत.
काय कुत्री शिकारी आहेत का?
हा, आता काय आमची रानातलीच नाही.
रानातली आहेत. आता मुलगा काय करणार पुढे? मेंढर वळणार?
मग काय, आता मेंढराच बोलतोय ना.
अच्छा, मुलगा आहे का तुमचा?
मुलगा आहे.
भाऊ नमस्कार.
नमस्कार.
शाळा शिकायची का नाही?
झाले आता पोटावर.
किती पोटापुरती किती झाली?
सातवी.
सातवी झाली होय. किती आहे तुझं वय?
16.
लग्न करायचं का नाही? केलं लग्न?
नाही अजून.
बरं बरं. किती मेंढर आहे सगळी?
आहे 150.
150.
बिबट्या पाहिला का तू?
पाहिलंय.
किती वेळा?
तर जिथं निघेन तिथं दिसतंयच काय.
हो, पण साधारण किती वेळा पाहिला?
तरी पाहिलंय चांगलं 10-12 10-12 वेळेस पाहिलं.
म्हणजे वाड्यावर पाहिला की असं शेतामध्ये पाहिला?
वाड्यावरती.
वाड्यावर पाहिला.
हा.
भीती वाटत नाही?
मस्त वाटते, पण आता व्यवसाय हा.
असं व्यवसाय आहे.
हा.
कुत्रे राखण करतात ना?
करतात.
बिबट्या कुत्र्यावर हल्ला करत नाही का?
करतोय.
तरी पण मग
तरी राहतात कुत्रे, सावध राहतात पण.
किती सगळे कुत्रे आहेत?
तीन.
3 कुत्रे.
हा.
आता शेळ्या किती आहेत?
शेळ्या आहेत 4-5.
आता मेंढीचं दुधाचं काय करता?
दुधाचं काय नाही, ते कोकरालाच प्यायला लागतं.
कोकरालाच. शेळ्यांचं दूध?
शेळ्यांचं काय थोडं आहे, शेळ्या जास्त नाही.
दररोज भाजी काय करता हो?
भाजी काय जे भेटेन ते आपलं.
मग दळणाची काय व्यवस्था? चक्की?
शक्य नाही आता बाहेरून ना तुमच्यासारखं असं.
आता वावरातच झोपायचं का काय असं केली व्यवस्था काही?
नाही नाही, काय नाही, असं उघड्यावर झोपत आम्ही.
उघड्यावर?
उघड्यावर.
मग आता जे बकरं ज्या ठिकाणी तुम्ही ठेवता त्याला वाघूर लावतात, तुम्ही स्वतःभोवती वाघूर लावत नाही का?
वावरला. नाही नाही.
वन खात्याने तुम्हाला बॅटरी वगैरे काही दिली नाही का?
नाही, ते बाबा मागच्या वर्षी काय आलं होतं, पण त्याच्यात काहींची नाव आली, काहींची नाही आली ना.
तुमचं नाव नाही आलं?
काही जणांना भेटलं, काहींना नाही भेटलं असं.
तुम्हाला नाही भेटलं?
नाही भेटलं.
मग तुम्ही इथं ओतूरला वन खात्याचं ऑफिस आहे, ते जाऊन भेटा ना.
हां. हा का?
हो.
हम्म, हम्म.
हे पहा, तुमचे जर मेंढरू बिबट्याने मारलं, तुम्ही त्यांना फरफट दाखवली, तुम्हाला 100% भरपाई मिळेल.
हम्म. हां.
तिथे चैतन्य कांबळे नावाचे अधिकारी आहेत.
हां हां.
कांबळे साहेब चांगले अधिकारी आहेत.
हम्म.
तर खाडे साहेब आहेत आपल्या जुन्नर विभागाचे प्रमुख, त्यांचं पण काम चांगलं आहे.
हां.
तुम्ही त्यांना भेटा, तुम्हाला सहकार्य नियमात होईल.
हां.
कधीही बकरू मारलं तर त्या थोडासा पुरावा गोळा करायचा.
हां.
समजा पुरावा नसेल तर फरफटीचा फोटो काढायचा.
हां.
स्वतःची काळजी घ्या आणि सेफ राहा.
हो.
धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.